जगणे नवे वाटे मला, कुणी भेटले माझे मला, खुलता कळी उमलून हा.
आज आपण अशा ठिकाणी आलोय जिथे वटवृक्ष हा जो आहे हा जवळजवळ हजार ते सोळाशे वर्ष जुना आहे. कारण आपण बघू शकतो की मूळ वटवृक्षापासून तिथपर्यंत जवळजवळ सोळा नवीन वटवृक्ष बांधले, नॉट बांधले गेलेले, सोळा नवीन वटवृक्ष तयार झालेले आहेत. आणि साधारण एक वटवृक्ष तयार व्हायला साठ वर्ष ते शंभर वर्ष, डिपेंड्स ऑन the weather, लागतात. तर हा अंदाजे हजार ते सोळाशे वर्ष जुना वटवृक्ष आहे. आणि हा वटवृक्ष बघून ना मला एक कथा आठवली. आपण आज जे Mathematics शिकतो, अतिशय आवडीने शिकतो, त्या मॅथमॅटिक्सचा उगम हा कुठून झाला किंवा सांख्यशास्त्राचा उद्गाता कोण होता माहिती आहे का? तर सांख्यशास्त्राचे उद्गाते होते कपिल मुनी, म्हणजेच अनसुया मातेचे जे सगळ्यात धाकटे बंधू होते ते. आणि या सांख्यशास्त्राच्या उद्गात्याचा अभ्यास हा स्वतः अनसुया मातेने घेतला होता आणि तो वटवृक्षाच्या खाली घेतला होता. त्या संदर्भातली ही कथा आम्हाला आमचे सद्गुरू अनिरुद्ध बापू यांनी त्यांच्या मातृवात्सल्य विंदानम या ग्रंथामध्ये सांगितलेली आहे. तर ती कथा तुमच्याबरोबर आज मी शेअर करते. अनसुयेने कपिलास प्रथम चिंतन व ध्यान करण्यास शिकविले आणि कपिलाचे ध्यान पूर्ण होताच तिने त्याला प्रश्न केला, आपण ज्या वटवृक्षाखाली बसलो आहोत त्याच्या एकूण पारंब्या किती आहेत? अनसुयेने कपिलास अशा रीतीने गणना करण्यास शिकवली, म्हणजे काउंटिंग शिकवलं त्यांनी तिने एक्झाम्पल देऊन. कपिल मुनी लहान होते अगदी, त्यामुळे वटवृक्षाच्या खाली छोट्या छोट्या कॉन्सेप्ट त्यांना शिकवताना तिने हे शिकवलं. त्यानंतर अनसुया मातेने कपिल मुनीस पुढील प्रश्न केला, यातील किती पारंब्या धरणीत जाऊन त्यांचे वृक्ष तयार झालेले आहेत? यातील किती पारंब्या आता कुठल्याही क्षणी धरणीत प्रवेश करतील अशा अवस्थेत आहेत? व यातील किती पारंब्या या वटवृक्षाच्या अर्ध्या उंचीच्या पुढे आलेल्या आहेत? ह्यातील किती पारंब्या वटवृक्षाच्या ज्या फांदीपासून निघाल्या आहेत तेथून फक्त एक वीतभरच वाढलेल्या आहेत? व किती पारंब्या फक्त नखा एवढ्या उंचीच्या आहेत? या सर्व प्रश्नांचा अभ्यास कपिलाकडून क्रमाक्रमाने करून घेताना अनसुयेने कपिलास क्रमबद्ध विकास, तुलना, सापेक्षता, विकासाची गती व अवरोध आणि हेतू व कार्यामागील अंतर ही तत्वे समजावून सांगितली. म्हणजे आपण विचार करू शकतो की आता आपण म्हणतो practical living, practical sorry practical learning, practical learning, तर त्या काळी किती प्रॅक्टिकली अनसुया मातेने कपिल मुनी शिकवलं आणि त्यातून व्यवहार आणि अध्यात्म ह्यांची सांगड घालणारं सांख्यशास्त्र जन्माला आलं. Keep watching kaDipa for more and more such interesting videos.
जगणे नवे वाटे मला, कुणी भेटले माझे मला, खुलता कळी उमलून हा मन मोगरा गंधाळला. हा भास की तुझी आहे नशा.